नमस्कार साहेब, माझं नाव तुकाराम भीमराव कोळेकर, राहणार किडबिसरी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर माझा 9096071827. आम्ही 90, 100 आणि 110 दिवस असं 3 वेळेस आम्ही जे सुपर 90 अपटेक जे वापरलं आम्ही, त्याच्यामध्ये आम्हाला मण्याची फुगवण, मण्याचा गर, त्याची साईज, लस्टर इतकं व्यवस्थित आम्हाला मिळालं की ते आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही अजून 1-2 वेळा सोडावं अशी आमची इच्छा व्हायला लागली. नंतर आम्ही साहेबांना बोलवलं, आम्ही विचारलं आपण सोडूया का, त्यांनी सांगितलं भरपूर झालं बाबा, एक 3 वेळा सोडलं भरपूर झालं, किंवा अनेक वेळा सोडू वाटलं तर अनेक चान्स द्या त्याला, बघूया काय होतं आपण, असं त्यांनी मला सांगितलं. त्याच्यावरती मला ते आणि माल लोळा न पडणं, मम्मी न होणं, तुम्हाला जर घर बघायचं असेल तर आम्ही घर दाखवतो. बघा हे मण्याचा घर बघा, जरा पिळून दाखवा. हा, बिलकुल काही नाही, अगदी व्यवस्थित आहे.
शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना आम्ही हाच सल्ला देऊ शकतो की तुम्ही सुपर 90 अपटेक हे तुम्ही 3 वेळा वापरा फक्त, तुम्ही जास्त नका वापरू, 3 वेळा वापरून बघा आणि नंतर त्याची तुम्हाला त्याचं जाणीव होईल की मालाची, की बाबा आपला माल किती फुगला, किती गर भरला, लस्टर किती आलं, काय काय झालं, हे सगळ्या तुम्हाला गोष्टी बघायला मिळतील.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.